नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक अंकुश बाळाराम पवार या व्हिडिओमध्ये सर्व बेलदार समाज बांधवांचं मनपूर्वक स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये महाराष्ट्र बेलदार सर्वेक्षण यासाठी जे मोबाईल ॲप बनवलेलं आहे त्या ॲपचं वर्किंग कसं होतं याबद्दल मी आपणास मार्गदर्शन करणार आहे. मित्रांनो, हे ॲप पूर्ण फ्री असून या ॲपमध्ये कोणत्याही पद्धतीचं PAN card number, Aadhaar card number, मतदान कार्ड नंबर किंवा बँक अकाउंट नंबर विचारलं जात नाही. मित्रांनो, हे ॲप प्ले स्टोअरवरती उपलब्ध आहे. प्ले स्टोअरवरती जर तुम्ही M H space survey space M H space Beldar space survey असं जर टाईप केलं तर ते ॲप तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होईल. इन्स्टॉल झाल्यानंतर मित्रांनो, या स्क्रीनवरती महाराष्ट्र बेलदार हे आयकॉन दिसतंय. हे आयकॉन म्हणजे तुमच्या त्या ॲपचं आयकॉन. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर या पद्धतीने स्क्रीन तुमच्या मोबाईलवरती दिसेल. इथे तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड टाकायचं आहे. मित्रांनो, सर्वप्रथम जे नवीन युजर असतील त्यांच्यासाठी तुम्हाला तुमचं साईनअप करावं लागेल, स्वतःचं रजिस्ट्रेशन करावं लागेल. इथे रजिस्ट्रेशन करण्यासाठी मित्रांनो इथे टर्म्स अँड कंडिशन ॲक्सेप्ट करून तुम्ही नवीन तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. तुमचा युजर I D इथे तुम्हाला बनवावं लागेल. तुमचा युजर I D तुमचा मोबाईल नंबर असू शकतो, तुम्ही देऊ शकता, किंवा तुमचा ईमेल I D देऊ शकता, किंवा तुम्ही काही देऊ शकता. फक्त कंडिशन आहे की तो युजर I D कमीत कमी नऊ अक्षरी असला पाहिजे, नाईन कॅरेक्टरचा असला पाहिजे. पासवर्ड हा पासवर्ड कमीत कमी सहा अक्षरी म्हणजे सिक्स कॅरेक्टरचा असला पाहिजे. हे केल्यानंतर तुम्हाला तुमची नोंदणी होईल. नोंदणी झाल्यानंतर मित्रांनो इथे तो जो काही तुम्ही युजर I D create केला आहे तो युजर I D इथे तुम्ही टाकून पासवर्ड टाकून तुम्ही मोबाईलमध्ये एंट्री करू शकता. जर तुमचा पासवर्ड विसरला असेल तर तुम्ही फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक केलं तर तुम्ही तुमचा पासवर्ड चेंज करू शकता. या ॲपमध्ये जी माहिती भरायची आहे त्याच्याबद्दल जर तुम्हाला काही मार्गदर्शन हवं असेल या व्हिडिओ व्हिडिओ व्यतिरिक्त तर ती इन्फॉर्मेशनसुद्धा इथे दिलेली आहे, ती तुम्ही बघून ती इन्फॉर्मेशन त्या ॲपमध्ये भरू शकता. किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तर ते डाऊट्स तुम्ही इथे काही नंबर्स आणि नावं दिलेले आहेत त्यांना फोन करून तुम्ही विचारू शकता. मित्रांनो, आता आपण बघूया की युजर I D आणि पासवर्ड युजर I D आणि पासवर्ड टाकल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर ही स्क्रीन येईल. या स्क्रीनवरती तीन गोष्टी आहेत. एक तर माहिती भरा, दुसरं तुम्ही भरलेली माहिती पहा, आणि तिसरं जर आपल्याला एखादा समाज बांधवाचा शोध घ्यायचा असेल, त्याचा मोबाईल नंबर शोधायचा असेल, ॲड्रेस शोधायचा असेल तर तुम्ही इथे शोधू शकता. तर सर्वप्रथम पाहूया की माहिती भरायची कशी.
मित्रांनो, इथे चार पद्धतीची माहिती आपल्याला भरायची. पहिली म्हणजे कुटुंब प्रमुखाची वैयक्तिक माहिती भरायची, दुसरा कुटुंब प्रमुखाचं फोटो अपलोड करायचं आहे आणि तिसरं निवासी माहिती म्हणजे तुमचा ॲड्रेसबद्दल माहिती भरायची आणि चौथं कुटुंबातील जे सदस्य आहेत त्या सदस्यांची माहिती भरायची. तर आपण एक एक करून पाहूया. पहिल्यांदा पाहूया कुटुंब प्रमुखाची माहिती. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर ही स्क्रीन दिसते आणि या स्क्रीनवरती कुटुंब प्रमुख जो आहे त्याचं नाव, हे नाव कसं लिहावं ह्याचं उदाहरण इथे दिलेलं आहे की पवार मोहनराम, तुमचं नाव फर्स्ट सरनेम, then तुमचं नाव आणि वडिलांचं नाव. त्याच्यानंतर जन्मतारीख, जी जन्मतारीख असेल ती, लिंग पुरुष स्त्री, रक्तगट जो असेल तो क्लिक करा, वैवाहिक स्थिती विवाहित अविवाहित जो असेल ते क्लिक करा, कुटुंबातील सदस्यांची संख्या किती आहे ते इथे क्लिक करा, फोन नंबर जो फोन नंबर असेल तो द्या. मित्रांनो, एक गोष्ट महत्त्वाची, इथे जिथे जिथे स्टार मार्क केलेला आहे स्टार, ते कंपल्सरी फील्ड आहेत आणि त्या फील्ड तुम्हाला एम्प्टी ठेवून चालणार नाही. जर चुकून तुमच्याकडून ती फील्ड एम्प्टी राहिली तर तुमचा फॉर्म सबमिट होणार नाही. त्यामुळे कृपया फॉर्म भरताना लक्ष ठेवा, जिथे जिथे स्टार मार्क आहे त्या फील्ड कंपल्सरी भरणं आहे. त्याच्यानंतर email I D, email I D optional आहे, परंतु मी सर्वांना विनंती करेन सर्व कुटुंब प्रमुखांना की ज्यांच्याकडे ईमेल I D आहे त्यांनी कृपया इथे मेन्शन करावा. त्यानंतर पोटजात, इथे तुमचं कुळ लिहू शकता, कोणी तालन, खेडरे, बावरू, जे तुमचं कुळ असेल ते तू ते कुळ तुम्ही इथे मेन्शन करू शकता. त्याच्यानंतर तुमचं एज्युकेशन, शैक्षणिक जर तुमचे दहावी नसेल कंप्लीट झाली तर दहावी not completed, दहावी झाली असेल तर S S C, H S C, degree, diploma जे काही तुमचं शिक्षण असेल त्याच्यावरती क्लिक करा. त्यांच्यानंतर जे शिक्षण आपण इथं वरती क्लिक केलं आहे, असं समजा डिप्लोमा, डिप्लोमा कशात, तर सपोज मी कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये डिप्लोमा केलेला आहे तर कम्प्युटर इंजिनिअरिंगचा डिप्लोमा मी इथे लिहीन. त्याच्यानंतर माझं उपजीविकेचे साधन, मी व्यवसाय करत असेल तर व्यवसायावरती क्लिक करेन, मी जर नोकरी करत असेल तर नोक नोकरीवरती क्लिक करेन, जर मी शेती करत असेल तर शेतीवरती क्लिक करेन. आणि नंतर उपजीविकेचे इतर साधन, समजा जर माझं याच्यापैकी कोणतं नसेल आणि मी जर इतरवरती क्लिक केलेलं असेल तर इतर म्हणजे काय ते मला इथे मेन्शन करायचं. समजा जर मी नोकरी करत असेल तर नोकरीमध्ये मी कोणतं हे सर्व्हिस कुठे सर्व्हिस करतो आहे ते लिहायचं आहे, गव्हर्नमेंटमध्ये आहे की सेमी गव्हर्नमेंटमध्ये आहे की प्रायव्हेटमध्ये आहे. त्याच्यानंतर नोकरीमध्ये माझं पद कोणतं आहे, माझा हुद्दा कोणता आहे, मी टीचर आहे, क्लर्क आहे, प्रोफेसर आहे, इंजिनियर आहे, डॉक्टर आहे, कलेक्टर आहे, तहसीलदार आहे, बी डी ओ आहे, सी ई ओ आहे, जे काही माझं पद असेल ते मी इथे लिहायचं. त्याच्यानंतर स्वतःचं घर आहे का, असेल तर होय, नसेल तर नाही. त्याच्यानंतर रेशन कार्ड आहे का, जर असेल तर कोणत्या प्रकारचं आहे, केशरी आहे, पिवळा आहे की पांढरा आहे, जर नसेल तर नाही म्हणून क्लिक करा. मतदान कार्ड जर असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा.
जात प्रमाणपत्र, कास्ट सर्टिफिकेट असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. जात पडताळणी, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही म्हणा. हे भरून झाल्यानंतर मित्रांनो या सबमिट या बटनवरती क्लिक करा आणि तुमची इन्फॉर्मेशन सेव्ह होईल. त्याच्यानंतर तुम्हाला बॅक जाऊन पुन्हा कुटुंब प्रमुखाचा फोटो इथे अपलोड करायचा आहे. इथे कॅमेऱ्यातून तुम्ही फोटो घेऊ शकता किंवा मोबाईलच्या गॅलरीमध्ये तुमचा जर एखादा फोटो असेल तो तुम्ही अपलोड करू शकता. मी तुम्हाला गॅलरीतून सोपं आहे सिलेक्ट करणं, कॅमेऱ्यातून तुम्हाला सांगतो की कॅमेऱ्यातून या पद्धतीने तुमचा जर फोटो असेल तर तुम्ही हा फोटो घेऊन त्याच्यावरती क्लिक केलात तर तो फोटो तुमचा इथे दिसेल आणि ओके जे बटन आहे त्या ओकेवरती जर क्लिक केलात तर तुमचा फोटो अपलोड होईल. इथे अपलोड झाल्यानंतर इथे अपलोड म्हणून करायचं आहे की तुमचा फोटो अपलोड होऊन जाईल. हे झाल्यानंतर मित्रांनो तुमचा निवासी ॲड्रेसबद्दल तुम्हाला माहिती द्यायची आहे. इथे दोन पद्धतीचा ॲड्रेस आहे, कायमचा पत्ता आणि सध्याचा पत्ता. म्हणजे जर मी मूळ गाव माझं महाड आहे तर मी इथे मूळ गावाबद्दल माझा ॲड्रेस, जो मूळ गावचा ॲड्रेस आहे तो लिहीन आणि मी नोकरीनिमित्त कामानिमित्त जर मी दुसरीकडे राहत असेल, सध्या पनवेलला राहतो तर माझा पनवेलचा पत्ता लिहीन. तर अशा पद्धतीने ती माहिती भरून तुम्ही इथे सबमिट करू शकता. त्याच्यानंतर तुमच्या कुटुंबातील सदस्यांची माहिती भरायची आहे. तर कुटुंबातील सदस्य जसे असतील, जेवढे सदस्य असतील त्या सर्व सदस्यांची माहिती इथे भरायची आहे. सर्वप्रथम जर आपली पत्नी असेल त्या पत्नीचं नाव, तिची जन्मतारीख, लिंग, रक्तगट जो असेल तो रक्तगट, त्याच्यानंतर कुटुंब सदस्याचे कुटुंब प्रमुख असे असलेले नाते, समजा पत्नी आहे तर पत्नीवर क्लिक, भाऊ असेल, मुलगा असेल, मुलगी असेल, सून असेल, नातू असेल, बहीण असेल किंवा इतर जे नाते असतील कोण असेल. समजा मी इतरवरती क्लिअर केलं, माझे आजी आजोबा असेल माझ्यासोबत, मामा मामी असतील, काका मावशी जे कोणी असेल ते मी इथे ते नातं लिहीन. त्याच्यानंतर माझे हे जे सदस्य आहेत ज्यांची माहिती मी भरतो त्यांचे ते विवाहित अविवाहित ते लिहायचे, त्यांचा फोन नंबर आणि ईमेल, या दोन गोष्टी मित्रांनो, फोन नंबर आणि ईमेल, जर मुलींची माहिती भरत असाल, लेडीजची माहिती भरत असाल तर फोन नंबर आणि ईमेल I D तुम्ही इथे मेन्शन करू नका, भरू नका. त्याच्यानंतर शैक्षणिक पातळी म्हणजे एज्युकेशनबद्दल लिहा, त्या सदस्याचं जे काही शिक्षण असेल ते शिक्षण लिहा. त्याच्यानंतर शिक्षण कशामध्ये आहे ते लिहा. उपजीविकेचे साधन काय आहे, कुटुंब प्रमुखावरती अवलंबून आहे की नोकरी करतायत की व्यवसाय करतायत, जे काही असेल ते इथे क्लिक करा. सर्व्हिस करत असाल तर कोणत्या पद्धतीची सर्व्हिस, गर गव्हर्नमेंट सर्व्हिस, सेमी गव्हर्नमेंट किंवा खाजगी ते मेन्शन करा. नोकरीमध्ये कोणतं पद आहे ते मेन्शन करा. सदस्याचं रेशन कार्डमध्ये नाव आहे का, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही. त्याच्याकडे मतदान कार्ड आहे का, असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही. जात प्रमाणपत्र आहे का, कास्ट सर्टिफिकेट असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही. कास्ट व्हॅलिडिटी असेल तर होय म्हणा, नसेल तर नाही. अशा पद्धतीने तुम्ही ती जतन केलं जतन करा, म्हणजे तुम्ही सेव्ह करा. सेव्ह करून एका सदस्याचं झालं असं तुम्हाला जेवढे तुमच्या कुटुंबामध्ये सदस्य आहेत त्या सर्वांची अशी माहिती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो ही माहिती तुम्ही आता भरली, एक भाग झाला तुमचा. आता जी भरलेली माहिती आहे ती जर तुम्हाला पाहायची असेल, जी माहिती तुम्ही भरली ते तुम्ही पाहू शकता.
इथे भरलेली माहितीवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा चार माहिती दिसतील, एक एक करून तुम्ही ती पाहू शकता. कुटुंब प्रमुखावरती क्लिक केलं तर ती जी काही कुटुंब प्रमुखाची माहिती आपण भरलेली आहे ती कुटुंब प्रमुखाची माहिती तुमच्या स-, समोर असेल. याच्यामध्ये जर तुम्हाला काही अपडेट करायचे असतील, चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. तसंच त्याचा फोटो पण तुम्ही पाहू शकता, त्याच्यामध्ये अपडेट करायचं असेल तेही करू शकता. निवासी माहिती जी आहे ती तुम्ही बघू शकता, त्याच्यामध्ये काही अपडेट करायचे असतील तर ते करू शकता. सदस्य जे आहेत कुटुंबातील सदस्य त्यांची तुम्ही माहिती बघू शकता आणि त्याच्यामध्ये काही स-, अपडेट करायचे असतील तर तेही तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही, अ, पहिली स्टेप केली, माहिती भरली. दुसऱ्या स्टेपमध्ये तुम्ही जी भरलेली माहिती आहे ती पाहिली, त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असतील तर ते तुम्ही चेंजेस करू शकता. आता तिसरी गोष्ट आहे मित्रांनो की, अ, तुम्हाला एखाद्या समाज बांधवाबद्दल जर त्यांचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस शोधायचा असेल तर ते तुम्ही शोधू शकता. तर इथे तीन नंबर लिहिलेला बेलदार समाज बांधव शोधा, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर ज्या व्यक्तीचा नंबर तुम्हाला शोधायचा आहे त्या व्यक्तीचं नाव लिहिणं महत्त्वाचं आहे. सो मी इथे लिहितो पवार, पवार संदीप, पवार संदीप असं नाव लिहिलं मी आणि त्यांचा जिल्हा माहीत असणं महत्त्वाचं आहे. जर त्यांचा जिल्हा सपोज नाशिक आहे तर संदीप पवार फ्रॉम नाशिक यांचा जर आपल्याला मोबाईल नंबर आणि ॲड्रेस फाइंड करायचा असेल तर आपण सर्च केलं तर आपल्यासमोर पवार संदीप तानाजी यांचा मोबाईल नंबर आणि त्यांचा ॲड्रेस आपल्यासमोर आलेला आहे. तर अशा तऱ्हेने मित्रांनो लाईफ टाईम तुम्ही कधीही कोणत्याही समाज बांधवाचा मोबाईल नंबर या ॲप थ्रू शोधू शकता. अ, तर हे झालं मित्रांनो या म, ॲपमध्ये इन्फॉर्मेशन भरणं आणि इन्फॉर्मेशन चेक करणं आणि, अ, फ्युचरमध्ये जर तुम्हाला कोणत्या समाज बांधवाचा जर मोबाईल नंबर आणि ॲड्रेस हवा असेल तर तो तुम्ही यामध्ये शोधू शकता. दुसरी गोष्ट मित्रांनो, जर एखाद्याकडे मोबाईल नसेल, अँड्रॉइड मोबाईल नसेल आणि त्या सदस्याची जर माहिती भरायची असेल तर तुम्ही एक सेम मोबाईलवरून तुम्ही पाहिजे तेवढ्या लोकांची माहिती भरू शकता. फक्त युजर I D आणि पासवर्ड त्या कुटुंबाचा वेगळा असेल. प्रत्येक कुटुंबासाठी वेगळा युजर I D आणि पासवर्ड क्रिएट करायचा आणि एका मोबाईलवरून पाहिजे तेवढ्या कुटुंबाची माहिती भरू शकता. फक्त त्या कुटुंबाचा जो युजर I D आणि पासवर्ड तुम्ही बनवलेला आहे हा कोणाशी शेअर करू नका, कोणाला देऊ नका. तर अशा तऱ्हेने मित्रांनो ही माहिती आपण याच्यामध्ये भरू शकतो. जर काही अडचण आलीच आपल्याला माहिती भरताना तर, अ, या व्हिडिओमध्ये काही नावं दिलेली आहेत किंवा त्या ॲपमध्ये काही नावं दिलेली आहेत, मोबाईल नंबर दिलेले आहेत, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि, अ, विचारू शकता. धन्यवाद. Thank you very much.